नमस्कार मित्रांनो, हार्डवर्किंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता, हे आज आमच्या इकडं पाऊस चालू आहे, झालेला आहे. हे आबाळा फुल भरून आलेलं आहे आणि पाऊस येत बी आहे. हो काही बघा, हे थेंब चालू झालेले आहेत. निसर्ग रम्य वातावरण निर्माण झालेलं आहे आमच्या इकडं. एवढं आनंद होत आहे ना पाऊस येत आहे म्हणून सांगू शकत नाही मी. तुम्ही बघू शकता हो का, हे हरण सुद्धा आलेलं आहे इथं. गरजू लागलेला आहे खूप. आणि आता आम्ही आंब्याच्या झाडाखाली उभारलेले आहोत. बघू शकता तुम्ही आंब्याला आंबे हे. कसं वाटलं तुम्हाला हे निसर्गरम्य वातावरण, हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.